ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज माझ्या पंजोबाने पहिलं आरक्षण हे कोल्हापूर संस्थांमध्ये दिलं होतं पन्नास टक्के तर त्या माध्यमातून मग देशभरात पन्नास टक्के आरक्षण सगळ्या देण्यात आलं मी सुद्धा स्वतः दोन हजार सात ते दोन हजार नऊ दो पासून मी पूर्ण महाराष्ट्र पिजून काढला की या गरीब मराठा समाजातल्या लोकांना आरक्षण मिळावं कारण पूर्वी शाहू महाराज दिलं होतं मनोज दारांगींनी सुद्धा जो विषय हाती घेतलेला आहे तो गरीब मराठाच्यासाठी घेतला गरीब मराठा समाजाच्या न्याय मिळून देण्यासाठी त्यांची नेहमी भूमिका असते माझा जुना तो, तो म्हणजे सहकारी मनोज जोरांगीच आणि सरकारचं काय बोलणं झालं नवी मुंबई ते त्या दोघांना माहिती मनोज जोरांगेना काय कमिटमेंट दिले असतील ते सरकारने पूर्ण केलेत की के नाही ते मनोज लिहिणी आपल्या भाषणात बोलून दाखवलं मला असं वाटते की आता अनेकदा विषय आणि जास्त घडण्यापेक्षा सरकार आणि मनोज जोरांगीने एकदा परत बसावं गरीब मराठा समाजातल्या लोकांना न्याय मिळावा ही माझी प्रामाणिक भूमिका लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो मुद्दा होता त्याचा फटका सत्ताधाऱ्यांना बसला असं मला वाटतंय नाही मी आज राजकीय काही बोलणार नाही मी प्रामुख्याने आज म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते ते बोलण्यासाठी आले मनोजरांगेचा सुद्धा हा गरीब मराठ्यांचा विषय होता ते रूप